महावितरणसारखी भ्रष्ट संस्था शेतकऱ्यांचे खुलेआम शोषण करत असल्याचा धक्कादायक प्रकार गोंदियात उघडकीस आलाय. वीज पुरवठा सुरू करण्याच्या नावाखाली महावितरणाच्या भ्रष्ट अधिकाऱ्याने थेट दोन हजाराची लाच मागितली आहे आणि दलालाच्या माध्यमातून ती स्वीकारली. मात्र गोंदिया लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं तात्काळ कारवाई करत या दोघांना अटक रंगेहात केलेली आहे. ही धडक कारवाई वीस फरवरी रोजी केशोरी येथे करण्यात आली. अटक आरोपींचं नाव रणदीप काशीराम गोखे, वय वर्ष चाळीस, महावितरण कर्मचारी; मृणाल संजय ब्राह्मणकर, वय वर्ष चाळीस, खासगी दलाल. गोंदिया जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने आपल्या आईच्या नावावर अर्ज करून तुकम सायगाव येथे असलेल्या शेतीतील बोरवेलसाठी विद्युत मीटर बसवले होते. मात्र सतरा फरवरी रोजी महावितरणाचे कर्मचारी रणदीप गोखे यांनी मीटर बिघडल्याचं कारण देऊन त्यांना कनेक्शन कट केलं. जेव्हा शेतकऱ्यानं नव्या मीटरची मागणी केली तेव्हा गोखेने सरळ सरळ सांगितले, मग तुला डायरेक्ट वायर जोडून देतो, पण त्यासाठी दोन हजार रुपये द्यावे लागतील. याशिवाय ही वायर डायरेक्ट जोडली तर वीज चोरीचा गुन्हा दाखल होणार आहे, असंही त्यांना प्रलोभने दिलेली आहे. शेतकऱ्याला हा गैरव्यवहार मान्य नव्हता. त्यानं थेट एसीबीच्या गोंदिया लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली आहे. एसीबीने प्राथमिक पडताळणी केली असता लाचेची मागणी खरी असल्याचं स्पष्ट झालंय. ठरल्याप्रमाणे वीस फरवरीला खासगी दलाल मृणाल ब्राह्मणकर यानं महावितरण कर्मचाऱ्यांच्या सांगण्यावरून शेतकऱ्याकडून पंचासमक्ष दोन हजार रुपये घेतले. एसीबीच्या पथकानं तुरंतच सापळा रचून दोघांनाही जागीच गजाआड केलं. या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन केशोरी, जिल्हा गोंदिया येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. महावितरणाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होणार की पुन्हा तोंड देखली चौकशी? गोंदियातील ही घटना म्हणजे महावितरणाच्या संपूर्ण यंत्रणेवर एक मोठे प्रश्नचिन्ह आहे. शेतकऱ्यांकडून जबरदस्तीनं पैसे वसूल करणाऱ्या या भ्रष्ट अधिकाऱ्यांना महावितरणाचा वरदहस्त असतो का? कारण लाचखोरीच्या असंख्य तक्रार असूनही महावितरणामध्ये लाचखोरी थांबलेली नाही. डॉक्टर दिगंबर प्रधान, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नागपूर परिक्षेत्र; सचिन कदम, अप्पर पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नागपूर; उमाकांत उगले, पर्यवेक्षक अधिकारी, पोलीस निरीक्षक यांच्यासह चंद्रकांत करपे, संजय कुमार बोहरे, मंगेश कहालकर, संतोष शेंडे, अशोक कापसे, प्रशांत सोनेवाने, संगीता पटले, रोहिणी डांगे आणि दीपक बाटबर्वे यांनी ही धडक यशस्वी केलेली आहे. महावितरणाच्या जाहिरातीमध्ये मोठ्या मोठ्या घोषणा केल्या जातात, ग्राहक सेवा आमचं कर्तव्य आहे. मात्र प्रत्यक्षात महावितरण ही एक भ्रष्ट यंत्रणा बनली आहे, जिथं ग्राहकांना लुटणे हा नियम बनलेला आहे. वीज जोडणीसाठी लाच, वीज मीटर बसवण्यासाठी लाच, तक्रार नोंदवण्यासाठी लाच, बिले कमी करण्यासाठी लाच. अखेर हा भ्रष्टाचार थांबणार तरी कधी? महावितरणाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार का, की पुन्हा तोंड देखली चौकशी होईल? हे भ्रष्ट लोक सुटणार? नागरिकांना व शेतकऱ्यांना Garja Maharashtra twenty four न्यूजचं आव्हान आहे. शेतकऱ्यांनी आता झोपून न राहता आवाज उठवला पाहिजे.
महावितरणाच्या भ्रष्टाचाराला वाचा फोडण्यासाठी शेतकरी आणि नागरिकांनी एकत्र येऊन आवाज उठवला पाहिजे. लाच मागणाऱ्या महावितरण अधिकाऱ्यांची तक्रार एसीबीकडे तक्रार करा. कोणत्याही परिस्थितीमध्ये लाच देऊ नका. महावितरणाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी करा. आमच्या प्रतिनिधींशी संपर्क करा. या घटनेनं स्पष्ट झालंय की महावितरण सारख्या भ्रष्ट यंत्रणेमुळे महाराष्ट्रातील शेतकरी वीज, पाणी आणि हक्काच्या सुविधांपासून वंचित राहत आहे. याचा शेवट कधी होणार? Garja Maharashtra twenty four news करिता प्रशांत ओके, गोंदिया.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.